जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी या ठिकाणी 4 ऑक्टोबर रोजी परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव भोगाव देवी देवस्थानी सभामंडपाचे आज उद्घाटन केले. येणाऱ्या भक्तासाठी मोठे सभामंडप बांधण्यात आले. उद्घाटनासाठी शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते मात्र नाराज झालेले दिसून येत आहेत, कारण खासदारच्या कोणत्याही उद्घाटनच्या वेळेस कार्यकर्त्यांना सांगण्यात येत नाही व घटनास्थळी जिंतूरचे पदाधिकारी दिसून आले नाही. पाहूया आपण खासदार व प्रेक्षाताई भांबळे यांची खास मुलाखत.
द्रव्याणि समर्पयामि। कालुद्भव माल्यादिन सुगन्धिनि मालत्यादिमय प्रभवमय हरतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृहीतां पुष्पं समर्पयामि। धूपं दीपमासादित वटिका नैवेद्यं।
साहेब, तुम्ही देणे घेतीने आमचं काम.
यांच्या विकास निधीतून आज या सभागृहाचं उद्घाटन झालं. त्या
गावातील सर्व शिवसैनिकांच्या वतीने साहेबांचा सन्मान आदरणीय श्री रितेश पांडे सर करतील.
जवळ जवळ या.
ओके. इकडं पहा.
या.
एक मिनिट ताई, तशी टाका ताई, अशी. इकडं पाहिजे.
यानंतर आशाताई उबाळे.
सन्मान शब्द सुमनांनी करतो. जर कोणी राहिला असेल तर क्षमा आणि आपण कार्यक्रम अध्यक्ष राष्ट्रवादी यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचा प्रस्ताव.
सभागृहाचं लोकार्पण झालं असं हे जाहीर करतो. आता ह्या संस्थांना क दर्जा आहे पर्यटन. मी राठी साहेबांना विनंती करू इच्छितो, एक शब्द देऊ इच्छितो नवरात्राच्या अनुषंगाने की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर जी DPDCची मीटिंग होईल त्या मीटिंगमध्ये आपल्या ह्या संस्थांना ब दर्जा देण्याची जबाबदारी माझी असेल हे तुम्हाला विनंती. शेवटी एक जागृत देवस्थान असलेलं हे संस्थान भोगावचं, आणि ह्या संस्थांमध्ये आता बघतोय आम्ही, आज आता एवढा गर्दा नाही दिसणार, पण दरवर्षी आम्ही जरा उशिरा येतो 5व्या 6व्या 7व्या माळाला, त्यावेळेस इथं आज सुद्धा येता येत नाही अशी दयनीय अवस्था या ठिकाणी. जिंतूर विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार भांबळे साहेब या ठिकाणी विराजमान असतील असं आपल्याला या ठिकाणी आज निवेदन आहे. शेवटी हा देवस्थान एक चांगल्या दर्जाचं देवस्थान आपल्या जिल्ह्यामध्ये व्हावं, या मंदिराला येणारे रस्ते असतील, ह्या ठिकाणची नागरी सुविधा असतील, आता सभागृह हे खालचं झालं, ह्याच्यावर वरचं सभागृह सुद्धा व्हावं. राठी साहेब म्हणले इथे 40 एकर जमीन संस्थांची आहे, एक शेगावच्या धर्तीवर किंवा शिर्डीच्या धर्तीवर एक चांगलं एक गार्डन गिर्डन त्याचा तसा चालतो, त्याला अडथळे आणायचं काम करू नये. शेवटी हे संस्थान कोणाची एकाची मालकी नाही, कुणी दान करीत असेल, कुणी या ठिकाणी आपला निधी देत असेल, तर तुम्ही परवानगी ग्रामपंचायतला न दिल्यामुळे NOCचे खर्च होऊ शकले नाही. आणि पुन्हा मी गेल्या वेळेस दिले आणि ते आता परवानगी त्यांनी दिली आणि ते आता खर्च होऊन या ठिकाणी एक सभागृह झालं. हे काय कोण्या व्यक्तीला आपण दिलं नव्हतं, ह्या संस्थांच्या विकासासाठी दिलं होतं. त्या संस्थांच्या विकासामध्ये कोणीही राजकारण करू नये असं मला वाटतं, कारण संस्थान हे आपलं दैवत आहे आणि या दैवतासाठी सगळेजण जर कोणी मदत करत असतील तर त्यांची मदत घ्यायची मानसिकता आपली असली पाहिजे आणि त्या मानसिकतेतून आपण चांगलं कार्य केलं पाहिजे. तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही. शेवटी ग्रामपंचायतच्या आणि या संस्थांचा काही संबंध नाही.
आमचा निवडणुकीचा काय संबंध आहे का? आम्ही या देवाला म्हणून दिले काय? आम्ही आमच्या स्वार्थासाठी दिले का? मला ग्रामपंचायतीला उभं टाकायचं का? इथं आलेल्या कोणाला उभं टाकायचं का? तुम्ही निवडणुका हे गाव पातळीवर गावातले लोक लढणार आहेत, आपला काय संबंध आहे? पण एक आपल्या तालुक्यातलं, आपल्या जिल्ह्यातलं एक चांगलं जागृत देवस्थान आहे आणि ते नावारूपाला यावं ही सगळ्या पुढाऱ्यांची, कार्यकर्त्यांची भावना असते आणि त्या अनुषंगाने सगळेजण या ठिकाणी काम करायला इच्छुक असतील. तुम्ही आणा ना कोणाच्या आणा, जे तुम्हाला वाटतंय बाबा जे चांगलं करा तुम्ही आणा कोणाच्या, आम्ही नाही म्हणले का? कोणीही निधी आणू द्या, त्याला उदार अंतःकरणानं या ठिकाणी काम करायला परवानगी ग्रामपंचायतला दिली पाहिजे. मी आज या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितो की शेवटी एक गावाचा विकास त्या देवस्थानच्या माध्यमातून होणार आहे आणि देवस्थानचा विकास म्हणजे तुमच्या भोगाव गावाचा विकास आहे आणि त्या विकासासाठी कोणी आडकाठी घालू नये असं मला या निमित्तानं आपल्याला म्हणायचं आहे. पुन्हा एकदा मी राठी साहेब त्यांच्या सर्व एवढीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो, खूप खूप शुभेच्छा देतो आणि राठी साहेबांना विनंती करतो.